न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
पावसाचे पाणी मिल्लतनगर सेक्टर 3 मधील नागरिकांच्या घरात घुसले. पालिका प्रशासनाने वेळीच या पाण्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा 26 ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर भव्य मोर्चा नेण्यात येईल, असे सामाजिक कार्यकर्ते जिशान शेख यांनी म्हटलंय. दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचे पाणी मिल्लतनगर येथील सेक्टर नंबर 3 मधील नागरिकांच्या घरात घुसल्याने मोठी तारांबळ उडाली आहे. पावसाचे पाणी सुयोग्य पद्धतीने वाहून जाण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने योग्य नियोजन केले नसल्याने मिल्लतनगर वासियांना नेहमीच पावसाळ्यात अशा समस्यांचा सामना करणे भाग पडत आहे. आणखी काही दिवस पाऊस होणार असल्याचा वेधशाळेचा अंदाज असल्याने संबंधित नगरपालिका प्रशासनाने तात्काळ सदरील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी जेसीबीच्या साहाय्याने प्राथमिक स्वरूपाची मोहीम हाती घ्यावी आणि मिल्लतनगरवासियांना दिलासा द्यावा, अन्यथा त्रस्त मिल्लतनगरवासियांना बरोबर घेऊन दिनांक 26 ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर मोर्चा नेला जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते जिशान शेख यांनी दिला आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.